अ, अ, सरपंच अ, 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 सरपंच.
का रे का रे पोरींना छेडतो हा, हा, म्हाताऱ्या माणसाला ताण देतो, लोकांचे हप्ते वसुली करतो, टपऱ्यावाल्याकडून हप्ते वसुली करतोय हा?
अहो, काय नाही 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 सरपंच.
नाही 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 हा नालायक कुठला.
अ,
चल. बस इथं गाडीत बस. तुला सापडतो तुम्ही बस. तुला करून घेतो आपण. तुला आहे ना पिठलं भाकरी बर का, आणि ते पट्टा मेरी आवाज सुनो.
सरपंच जाऊ दे रे, तुमच्या पाया पडतो रे.
काय पाया पडून काय होणार आहे?
जाऊ दे, आता नाही करणार मी.
अजिबात नाही. काय जरी काय होईल ते होईल. लोकांना धमकीतो, पुरींची छेड काढतो.
नाही, आता नाही व्हायचं परत.
ए, आलं बरं काय गुंडाळ. हा आलाय माझ्याकडे दिसतं काय ना ते. हम्म, हे मार खाय काय रे?
अय म्हातारे, तीनशे रुपये दे.
हा
तीनशे रुपये दे.
काय ते कामाला गेलता का?
हा कामाला गेलता का म्हणजे?
मग
अय हप्ता आहे हप्ता.
अंगाला का लांब उभा राह ना जरा, लांब उभा राह.
हा पैसे दे ना मग.
आणि तुला म्हातारा काही दिसतं का नाही चांगलं? माणसाकडे मागं माझ्याकडे झालं म्हातारा मी तर मग.
तुला बाजारात हातगाडी लावायला तुला परवानगी का काय मग?
आणि तू तर टपऱ्यांवरचे पण त्यांचे वसुली करतोय, तुला काय परवानगी काय तुला?
हा तू तीनशे रुपये दे चल पहिले.
अरे तीनशे झालं जाऊ दे, पण तुला का कुठून द्यायचे पैसे? पळ इथून.
कुठून द्यायचे म्हणजे तू ही गाडी लावू द्यायचं ना तुला उद्या बाजारात.
अरे गाडी लावायला मी पाहिजे कशी लावायची की नाही लावायची, तुला काय मला दमदाटी नको तुम्हाला ते कोणतरी तुकडं पुढं पाय ना कोणते आहे का नाही तुला गिऱ्हाईक मस्त लागायला तेवढ्या त्या आईला तुला म्हातारा माणूस दिसतं ना का रे तुला?
हा मग तीनशे दे चल.
तू बाप मेला म्हणतो पण म्हाताऱ्या माणसाला काही दम देतो का? अरे म्हाताऱ्या माणसाची कदर कर जरा. हा होय
अय आपल्याला कदर नसती म्हाताऱ्या माणसाची, नवताऱ्या माणसाची.
पाहिली का बंदूक आहे बंदूक?
अय म्हातारे आपल्याकडे ओरिजिनल आहे, ओरिजिनल. हा ओरिजिनल आहे ओरिजिनल.
अरे रे रे.
पैसे काढ चल, हप्ता काढ.
अरे पैसे नाही ना आज, आज नाही ना पैसे.
हा मग केव्हा देशील पैसे?
अन दिन अं, उद्या बी त्याला देतो. दिन अगदी दिन.
उद्याला नक्की देशील का? हा तोवर पुढचे घर पाहतो मी.
हा देईन तुला.
हो
भेटन तुला चांगलं तिथं एखादा येटवायला लागतं. नाही नाही तुला पैसे देणारी भेटन म्हणलं.
हा काय मला ए दादा आहे आपण भाई आहे गल्लीतले.
अरे बापरे,
हा तुला माहिती ना आपल्याला थर्र घाबरतात गल्लीत.
असं का?
हा
तुला आहे ना उद्या देऊन टाकीन मी, काय काळजी नको करू.
हा देशील ना?
मला माहिती आहे तू. हा अगदी देईन भाऊ तू.
का हातगाडीचं चाक खोलून आणि ना.
नको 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 कसं नको.
हा
मी आता तुला देईन देईन उद्याला भेट मला मग.
हा दे उद्या. हो येऊ का होय म्हाताऱ्या?
हा येतील. हा या टपरी हा तिथं तुला भेटेल आता कोणतरी म्हणजे रेटाय जोगता तुला चापुड आता तू पाय तुला तिथं चांगलं बडावणारच आहे मला माहिती आहे तुला.
हा हा.
आता तुला चांगला शहराला सव्वा शेर भेटणारच आहे. इथं म्हाताऱ्या माणसाला दम देतंय बावळटी. पण जाऊ द्या मग त्या काय घे नाही आपल्याला तरी ते येऊन म्हणलं आता उद्या काय मी इकडे येणारच नाही ना. काय नाही तर तिकडं चाललंय बा मग त्याच्या पोरीच्या मागं मागं काय आलं काय नाही. जरा बावळटच आहे बा.
काय पद्धत आहे ही?
काय करू राहिली?
दिसत नाही का?
बोलो थोडी ती काय
हा हा
चांगलेत ना?
चांगले आहेत, तुझ्यापेक्षा तर चांगलेच आहेत.
तू आज लग्न नाही झालं, ध्यानात राहू दे.
हा हा मग
हा माझ्या संकट लग्न.
काय एवढे वाईट दिवस नाही आलेले माझे.
हा नाही कस काय?
नाही तुझ्यासारखा टुक्कार साऱ्या गावाला लुटून खातो तू, काम नाही धाम नाही काही नाही करीत, आणि तुझ्यासोबत लग्न करू काय?
त्याला धमक लागायची, धमक. हा हो हा डोकं नाही फुटलं ते ॲक्शन आहे आपली, शायनिंग आहे तशी.
हा डोकं फुटलं काय तुझं? हा तुला
हा अरे शायनिंग आपली, शायनिंग ती शायनिंग.
वा रे तुझी शायनिंग, याला याला शायनिंग म्हणतात का?
हा त्याला शायनिंग म्हणतात.
तू आरशात बघितलं, तू तोंड बघितलं का?
अरे मी लय भारी आहे.
तोंड तर तुझं नाहीच आहे, पण अजून जो अवतार केलाय का तू,
ए डॉन आहे आपण, हा इज्जतीत.
लय मोठा गैरसमज आहे तुझा.
हा जो भाई बोला ना तीच पूर्व दिशा.
ते काय आहे ना, तू असं
हो हा करशील का माझ्या संग लग्न?
हा भई लय मोठा भई लागून गेला.
असं उचलून नी ना, असं नाही म्हणली तर.
पण तू हात लाव फक्त, उचलायचं लांब.
हे बघ.
कसा हात लावला तू?
हा कस का लावला म्हणजे मी लावतो हे का असा?
कसा हात लावला? कसा लावला हात? परत लावला का?
मग काय होतं त्याला?
तुला सांगते नीट राह बर का तू. तू ना तू ना थांब, मी आता घरी जाते, माझ्या दादालाच सांगते तुझं नाव.
हे बघ आईला दादाला सांग नाही तर दादीला सांग, मी भेट नाही कोणाला.
कोणतरी असं ना असं तू तू घाबरत असशील असा,
कोण मी कोणालाच भेट नाही, माझ्याशिवाय मी कोणालाच भेट नाही.
तू अशी डोकंच लावलेलं आहे ना फुकट एक. जाते मी माझं गुलाब तोडायला.
करशील का लग्न?
नाही करायचं मला.
काय तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलाची झाप झुप झुपक झाक झुक झुपक वाजत राहतय ग, दिलाची झाप झुक झुपक झाक झुक झुपक वाजत राहतय ग.
शोभतं का? शोभतं?
हा त्याला काय होतंय?
अरे काय तुझं तरण, काय ते गाणं, काय तुझं अवतारण, येऊ नको माझ्या माग. तुला ना घरी जाऊन सांगते, एक काम करते सरपंचालाच सांगते तुझं नाव.
सरपंचाला?
हा का?
सरपंचाला सांगू नको.
त्यांना मस्त माहिती गावातलं काय चाललंय, पण आहे ना कधी बघितलं नाही ना तुला असं रंगे हात पकडलं नाही ना.
काय झालं? काय खोटे माहीत सांग बरं तू आता. हं?
बदलला का लगेच?
हा करशील ना माझ्या संग लग्न मग?
बदलला? अरे कधी ना कधी सापडशील ना तू.
ए धमकी देऊ नको मला. हा नाही तर अशी का अशी घेऊन जाईन मी तुला.
नाही तर हा काय मी राहीन का तिकडं? हा तू मला तीनदा तीनदा हात लावतो, ओढतो तुला तुला ना.
मग ए दादा आहे मी, दादा.
दादा मी ना सरपंचाला सांगते जाऊन, सारं गाव गोळा करीन, सबूत घेऊन जाईन मी सरपंचाच्या इथं.
हा अय सरपंचाला नको सांगू, सगळं गाव नको गोळा करू, लगेच जातो.
तू निघतो की जातो का? पळ.
आला कुठला नालायक, नुसतं नको नको करून ठेवले अख्ख्या गावाला याने. नाही सरपंचाला सांगावंच लागत नाही, त्यांचं लक्षच नाही, कारण की हा लय साजूकपणा करतो ना त्यांच्या समोर. बघतेस आता, सांगतेस याला चांगलं. कसं गेला पळून. एवढे मोठेले माणसं आहेत गावात, पण याला खुशाल घाबरतात. डेअरिंग करायला पाहिजे माझ्यासारखं. बघा तब्येत नाही तरी पण कशी डेअरिंग आहे माझ्यामध्ये. कसं गेला पळून. आणि आपल्या गावातले माणसं खुशाल पैसे देऊन टाकतात त्याला, घाबरतात त्याला, नाही तर चव आली एकदाची.
राम राम.
राम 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 राम. बसा.
आ, बसतो ना.
राम भाऊ,
अहो काय बोलाय आता, अवघड चाललंय दिवस.
कसं काय येणं केलं?
आले जरा गावात आपलं एक वळू जरा जास्त टिंगारलाय.
हा म्हणजे वळू सुटला काय काही?
हा वळू तो बंट्या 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 तो काय करतो, धमकी भरतोय, पैसे दे मला म्हणतो, पैसे मागतो कधी.
बंट्या होय. हम्म.
आता म्हाताऱ्या माणसावर कुठले पैसे राहायचे हो?
हम्म.
गाडीला त्या गाडीची चाकच काढून घेईन, कुठं काय धमकी तो पोरींला बी कुठं धमकी भरतो, कोणाला धमक्या भरतोय तो जरा लय लय नाही त्याला तुम्ही जरा नीट करा बुवा.
खूप जणांच्या तक्रारी आल्यात माझ्याकडे.
आता माझं जरा डोक्यावर पाणी फिरलं आता ह्या पोराचं जरा नीट करा काहीतरी. तो लय गावात गुंडागिरी करतो, गुंडागिरीच करतोय, कोणाला दादागिरी करतोय.
नाही, धोपटावंच लागत आहे त्याला. आलंय माझ्या भरपूर कानावर आलंय बरं का.
नाही नाही त्याला झोडून काढा तुम्ही जरशी आता.
नाही, धोपटीतो त्याला धरून. हा, आणि पोलीस स्टेशनलाही ताब्यात देऊन टाकतो, जाऊ द्या मरू द्या.
निबर चांगला हाना त्याला. तसं आपण त्याला निबर अगोदर इथंच नीट करा मग पुढचं.
सगळ्या हा आपण सगळ्या सह्या घेऊ, आहे की नाही?
हा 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 नाही नाही चांगला धुमाकूळ माचित होतो.
हा गावात गुंडागर्दी करतोय, हप्ते गोळा करतोय, मला समजलं टपऱ्यावाल्याकडून.
अहो चांगल्या टपऱ्यावर जातो, दादागिरी करतो, त्याला पैसे दे देतो, धमकी देतो.
<laughs> असं?
मला गच मला गचनलं त्याने तर.
हा तुम्हाला?
हा मला गचन मला गचनी दिली त्याला.
अर नाही, मग त्याला धोपटीतो धरून.
मी तिथं बसेल होतो येऊन गचन.
हा नाही, नका नका काळजी करू.
अभि त्याला म्हणलं म्हाताऱ्या माणूस मी, मला काय काय बा त्याने वाईट.
हा, त्यांनी परत कधी आयुष्यात असं केलं नाही पाहिजे, कामाला गेला पाहिजे.
अजून तो उद्याच येतो म्हणला मग माझ्याकडे आता चाकं काढतो त्या हातगाडीचं चाकं का
कशाला यायची ताकद नाही त्याची, मला दिसू दे आता त्याला फक्त.
बाबा आता ते
नाही तर मग काय करतो, संध्याकाळी त्याच्या घरी जातो. हा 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 वंबळीतो वंबळीतो.
घरी जाऊन त्याला वंबळाचा चांगला धरून निबर नीट कर त्याला चांगला ना, त्याचे जरा हातपाय चांगले ढिल्ले कर द्यायचे चांगली. मग आता तुम्हाला सांगितलं मी येतो मग मी आता.
बरं बरं, हा या, करतो करतो.
हो हा
तो तुमच्याकडे येऊ शकत नाही.
हा हा हा.
चालेल चालेल. लाज वाटायला पाहिजे त्याला, म्हाताऱ्या माणसालाही तकलीफ देतो, कोणालाही देतो, पोरी सुरींनाही तकलीफ देतो. मला सगळ्या गोष्टी कानावर आल्यात. हा राजा, काय नाही, त्या बांट्याला ना धोपटायचं जरा धरून, जरा दोन चार जणांनी आहे ना ते दिसला का माझ्याकडे पकडून आणा. हा, आणि दुसरा विषय, पोलीस स्टेशनला पण कंप्लेंट देऊ. लय लोकांच्या तक्रारी आल्यात रे, म्हाताऱ्या माणसांना पोरींना कोणाला पण त्रास देतोय, हप्ते वसुले करतोय कोणाच्या टपऱ्यावाल्याच्या याच्या त्याच्या.
सरपंच साहेब
हा ठेव. हा काय नंदिनी,
हेच सांगायला आलते मी तुम्हाला, कळालं का? अवा मला डायरेक्ट उचलून नेईन म्हणतो तो.
तुला काय तुला काय म्हणलं का? हा
हा लग्न करते का?
म्हणे, म्हटलं मला नाही करायचं तुझ्याशी लग्न, तर म्हणे उचलून नेईन.
उचलून नेईन.
हा बघा ना एवढी डेअरिंग त्याची.
काय झालं बरं का, माझ्याकडे भरपूर जणांच्या तक्रारी आल्या, पण मला तो दिसलाच नाही. तो चोरून लपून हे धंदे करतोय, त्याला असा धोपटी तो धरून.
तुमच्या समोर आहे ना लय शहाणा बनतो, आमच्या समोर आला ना असं गुंडामध्ये असं रुमाल बिमाल टोपी बिपी.
हा असं बर.
हा म्हणतो काय फॅशन आहे का स्टाईल आहे काहीतरी असं म्हणत होता.
हां ते त्याची फॅशनच करतो. हा
हा तुम्ही जरा बघा ना बाई माणसाला कसं गावात फिरावा की नाही असं झालंय.
तू काळजीच नको करू. हा त्याला असा धोपटीतून धरून हा तू बघत राहा. तू जा बिंदास, माझ्या लक्षात आलं आता काय म्हणा तुला काय म्हणायचं आहे ते आलं का लक्षात?
चालतंय. हा चालतंय.
मी करतो आता बरोबर. लय झालं तेच चाललं होतं माझं बोलणं, ते राजाला त्यांना सांगत होतो, ऐकलं तू?
हा ऐकलं मी. हा हा
हा तू काळजीच नको करू. परत त्याने आयुष्यात नाव नाही घेतलं पाहिजे, कामाला गेला पाहिजे. हा हा जाय तू बिंदास जाय.
चालतंय बघा तेवढं.
हां नाही याच्याकडे बघावंच लागतंय. चला आता याला शोधितो धरून, धोपटीतो आता याला.
झाली आता मस्त पैकी झोप बीप एकदम भारी. आईला जोडीदार नाही आले आज, फिरायला जायचं होतं संगत. कवा शिकित काय नको बस आता वर आता झोप बीप झाली मस्त पैकी. अ, अ, सरपंच अ, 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 सरपंच अहो, काय
का रे का रे पोरींना छेडतो, हा हा म्हाताऱ्या माणसाला ताण देतो, लोकांचे हप्ते वसुली करतो, टपऱ्यावाल्याकडून हप्ते वसुली करतोय.
नाही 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 सरपंच अ,
हा नाही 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 नाही. हा तू काय दादा काय?
नाही दादा नाही सरपंच, मी तुमच्या शब्दाच्या पुढे आहे का?
हा काय शब्दाच्या पुढे काय गावात चालवलं तू?
हा काहीच नाही.
काही नाही. चाल तुला पहिलं पोलीस स्टेशनला तुला आहे ना आज टाकून देतो, पहिलं लोकांना बोलून घेतो, तुझ्या सगळ्यांच्या तक्रारी आहेत तुझ्याविषयी.
हा. हो सरपंच तुमच्या पाया पडत होत तसं नाही.
काय पाया पडतो का रे?
हा हा तसं काय नाही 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 तुमच्या पाया पडतो मी.
माजला काय? हा हे काय मला समजलं, हे काय बांधितो तू काहीतरी डोक्याला आणि हे करतो.
ते ना डोकं दुखत होत. अयो हा काय नाही म्हणलो.
नंदिनीला काय म्हणला होता? नंदिनीला काय म्हणला? लग्न करतो, लग्न करतो का असं ताई म्हणला, ताई म्हणला होता का रे नालाय का?
नाही नाही ताई म्हणलो होतो तिला मी. अयो
चाल पोलीस स्टेशनला चाल, गाडीत बस माझ्या.
सर एवढं जाऊ दे जाऊ दे सरपंच एवढंच.
अजिबात नाही.
हा
तुझ्या खूप तक्रारी आहेत बरं का, तुला मी हाणण्या मारण्यापेक्षा तुला पोलीसच बघून घेतील.
हा
चाल वट, अजिबात नाही.
जाऊ दे ना सरपंच एवढं.
चाल चाल, नालाय कुठला.
आता नाही करणार सरपंच असं काही.
चल बस इथं गाडीत बस, तुला सापडत होतो मी. बस तुला करून घेतो तू नालाय कुठला.
सरपंच जाऊ दे ना एवढं.
तुला आहे ना पिठलं भाकरी बर का, आणि ते पट्टा मेरी आवाज सुनो.
सरपंच जाऊ दे रे, तुमच्या पाया पडतो रे.
काय पाया पडून काय होणार आहे?
जाऊ दे ना, आता नाही करणार मी.
अजिबात नाही. काय जरी काय होईल ते होईल, लोकांना धमकीतो, पुढे टी शर्ट काढतो.
आता नाही व्हायचं परत.